नमस्कार, मी सलोनी नांदे आणि तुम्ही पाहत आहात Abhijeet Bharat. बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. विदेशाचे भक्तही यासाठी खूप उत्सुक आहेत. अशात नागपूरचे प्रफुल्ल माटेगावकर यांनी स्वतःच्याच घरी अंगणात राम मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. ही प्रतिकृती एकवीस फूट लांब आणि पंधरा फूट रुंद आहे. कळसाची उंची अकरा फूट आहे आणि असे सांगितले जात आहे की याची पूजा बावीस जानेवारीला मुहूर्तावर करण्यात येईल.
असं आहे की या मंदिराची लेंथ आहे एकवीस फूट लांबी, रुंदीमध्ये आहे पंधरा फूट आणि याची हाईट आहे अकरा फूट आणि चार फुटाचा ध्वज असं पंधरा फूट हाईट आहे. आणि ही अयोध्येतल्या राम मंदिराची ही प्रतिकृती आहे. ही बनवण्यामागे मागा माझा उद्देश हाच होता की बुवा आपण आज अयोध्येला तर आपण जाऊ शकत नाही आहे आणि आपल्याला रामाची पूजा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या मनात एक खंत होती की दोन कारसेवा ज्या झाल्या एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णव साली, त्या दोन्ही कारसेवेला माझा सहभाग तसा काहीच नव्हता. पण माझी पत्नी म्हणजे अपूर्वा अपूर्वा माटेगावकर, ती स्वतः त्या एकोणीसशे नव्वद सालच्या कारसेवेमध्ये होती आणि तेव्हा ती फक्त दहावीत होती. तर त्याच्यामुळे असं झालं की मला कुठेतरी असं वाटत होतं की बा आज पाचशे वर्षांनंतर जो ऐतिहासिक घटना जी घडते आहे त्या घटनेत आपण काहीतरी सहभाग आपला असावा म्हणून थोडीशी खटपट करून, आणि मी स्वतः बेसिकली सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे मी हा एक प्रतिकृती साकारायचा प्रयत्न केलेला आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी पाहत रहा Abhijeet Bharat.